सामाजिक न्याय विभागाच्या योजनांचा एलईडी चित्ररथातून जिल्ह्यात जागर. पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते झेंडा दाखवून झाला प्रारंभ. सामाजिक न्याय विभागाच्या सर्व गरीब, गरजू आणि मागासवर्गीयांसाठी असणाऱ्या योजना ग्रामीण भागातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी हे अभियान निश्चित उपयोगी पडेल, अशी आशा पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी व्यक्त केली. सामाजिक न्याय विभागाच्या विविध कल्याणकारी योजना गावागावात पोहोचाव्या यासाठी जिल्ह्यात सव्वीस सप्टेंबरपासून गावोगावी एलईडी चित्ररथ फिरणार असून आज पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी या चित्ररथाला झेंडा दाखवून प्रारंभ केला. यावेळी जिल्हा नियोजन मंडळाचे सदस्य घनश्याम अग्रवाल, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त योगेश पाटील, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर गिरीश ठाकूर, जिल्हा माहिती अधिकारी युवराज पाटील, उपअधिष्ठाता डॉक्टर मारुती पोटे, डॉक्टर वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर विजय गायकवाड आदी उपस्थित होते. जिल्हा माहिती कार्यालयाकडून एलईडी चित्ररथ जिल्ह्यात फिरणार आहे. या चित्ररथातून सामाजिक न्याय विभागाच्या महत्त्वाच्या योजनांची माहिती असलेले व्हिडिओ, यशकथा, योजनांचा अर्ज कसा करायचा, त्याला लागणारे कागदपत्र ही माहिती या एलईडीच्या माध्यमातून दाखवली जाणार आहे. हा दृकश्राव्य रथ ज्या ज्या गावात जाईल तिथल्या लोकांनी सामाजिक न्याय विभागाच्या योजना बघून समजून घ्याव्यात आणि त्याचा लाभ घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केले आहे. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार.